आज तुम्हाला मी दाखवणार आहे मस्त असं झणझणीत तर्रीदार असं चिकन. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवूनच घेतलेलं आहे, मॅरिनेशन नाही केलेलं आहे मी आज. तर कढईमध्ये तीन पळी तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण चिकन घालणार आहे. आज चिकन आपण फ्राय करून घेणार आहे ह्या तेलामध्ये. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे एक चमचा मीठ घातलं आणि फास्ट गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. कारण की मीठ घातलं आहे ना, तर मीठ घातल्यामुळे चिकनला पाणी सुटतं. चिकनचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे फास्ट गॅस करायचा आणि चिकन चांगलं फ्राय करून घ्यायचं. असं फ्राय केल्यामुळे चिकन खायला खूप टेस्टी लागतं, मस्त ज्युसी लागतं खाताना. त्यासाठी असं फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन बघा मस्त मी फ्राय करून घेतलं आहे. चिकन आता मी काढून घेणार आहे. त्यानंतर एक वाटण करून घेऊया. कांदे मी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे भाजून, तेही गॅसवर भाजून घेतलेले आहे. मुठभर कोथिंबीर आणि एक मोठा चमचा खसखस तेही भाजून घेतलेली आहे. पाच ते सहा बेडगी मिरची इथे पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. त्यानंतर हे सगळं वाटण करून घेतले पाणी टाकून. चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे रस्सा पण छान होतो असा. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल होतं, त्यामध्ये एक पळी तेल वाढवलं आणि त्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे. तर वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतू लागलं की ह्याच्यामध्ये दोन चमचे घरगुती मसाला घातला. त्यानंतर एक चमचा चिकन मसाला. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला आणि बेडगी मिरची तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घालू शकता किंवा मिरची पावडर घातला तरी चालेल. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता सगळे मसाले तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये फ्राय केलेलं चिकन घालायचं आहे. चिकन पण चांगलं मसाल्याबरोबर परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इकडे गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, तरी पण छान येते आणि चिकनची चव बदलत नाही. ह्यासाठी आपण गरम पाणी घालायचं आहे. तर मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. झाकण लावून चिकन मस्त शिजवून घेतलं आहे. तर आपलं चिकन शिजून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते, मस्त चिकन शिजलं. आपण फ्राय केल्यामुळे जास्त गळत नाही चिकन आणि जास्त जास्त पण शिजवायचं नाही आहे, त्याची टेस्ट बिघडते. आणि हा रस्सा ना पातळच असतो, तुम्हाला घट्ट ते करू शकता, पण हा पातळ रस्साच खायला छान लागतो. ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायचा, मस्त टेस्टी लागतो. मस्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मी इथे अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, पण मला आवडतं त्यामुळे मी घालते. खूप छान लागतं, मस्त चटपटीत चव येते. म्हणजे कसं तिखट जास्त झालं असेल ना तर तिखटपणा कमी होतो लिंबाच्या रसामुळे, त्यामुळे मी घालते. तर तुम्हाला लिंबाचा रस नसेल घालायचा तुम्ही एखादा टोमॅटो घाला. तर तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा आपण भेटूयाच, तोपर्यंत बाय.